प्रत्येक स्त्रीच्या हृदयात माहेर या शब्दाला एक वेगळं स्थान असतं. म्हणजे फक्त माहेरची माणसंच नाही, तर माहेरचं गाव, माहेरचे पदार्थ, त्या गावच्या स्पेशल जागा, या सगळ्याबद्दल तिला विशेष आपुलकी असते. मी सुद्धा काही याला अपवाद नाही. म्हणजे माझी कर्मभूमी जरी मुंबई असली तरी माझी जन्मभूमी म्हणजे सातारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा. साताऱ्याबद्दल जितका अभिमान बाळगावा तितका कमी आहे. ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक वारसा लाभलेला माझा सातारा, निसर्गाने समृद्ध असा सातारा. साताऱ्याबद्दल कुणी काही बोलत असेल तर आपोआप कान टवकारतात. म्हणजे सातारबद्दल बोलणारी माणसं भेटली तर भारी वाटतंच, पण सातारचीच माणसं भेटल्यावर तर काही वेगळाच आनंद होतो. कंदी पेढे, कास पठार, अजिंक्यतारा, चार भिंती, जरंडेश्वर, सज्जनगड अशा अनेक शब्दांनी आमच्या मनात साताऱ्याच्या आठवणी जाग्या व्हायला सुरुवात होते. सासरी आपण कितीही आनंदात असलो तरीही माहेर आणि माहेरचं नाव जरी घेतलं तरी प्रत्येक स्त्री मनातून आनंदी होतेच, कारण तिच्या हृदयात माहेरबद्दल एक हळवा कोपरा असतो आणि तिथे खूप प्रेम सतत झिरपतच असतं.